नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज भरलेला आहे आणि तुमचे अर्ज पण अप्रूव्ह झालेले आहे. तर आता आणखी तुम्हाला एक काम करणे गरजेचं राहणार आहे, तर हे म्हणजे आधार कार्ड सीडिंग. तर हे आधार कार्ड सीडिंग काय आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर काल दोन दिवसापासून आधार कार्ड सीडिंग बाबतचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेले असेल. तर खरंच हे आधार कार्ड सीडिंग करणे गरजेचं आहे का? तर यासाठी उत्तर आहे हो, आधार कार्ड सीडिंग करणे गरजेचं आहे. तुम्हाला जे पंधराशे तीन हजार रुपये येणार आहे सतरा ऑगस्टला, तर हे तुम्हाला डी बी टी प्रणालीद्वारे येणार आहे. ज्या ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहे त्या सर्व महिलांना सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये पाठवलं जाणार आहे. आणि ही जी पैसे येणार आहे डी बी टी प्रणालीद्वारे येणार आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचे जे काही पैसे येतात, जसे की स्कॉलरशिपचे पैसे, विधवाचे पैसे, असे बरेचसे जे योजना असतात गव्हर्नमेंटचे, त्याचे जे पैसे अकाउंटमध्ये येतात ते डी बी टी प्रणालीद्वारेच येतात. तर डी बी टी प्रणालीद्वारे पैसे येण्यासाठी तुमचं आधार कार्ड हे सीडिंग असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, ज्यांचं आधार कार्ड सीडिंग असेल त्यांनाच या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे की नाही आहे हे तुम्हाला अगोदर चेक करावं लागेल. आणि हे काम तुम्ही आपल्या मोबाईलवरच करू शकता की तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे की नाही आहे हे तुम्हाला आपल्या मोबाईलवरच पाहता येणार आहे. तर बघा हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर
तुम्हाला काय करावं लागेल, गुगलवर जाऊन माय आधार सर्च करायचं. जे पहिली वेबसाईट येते यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं. तर लॉग इन केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकावा लागेल. या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकावा लागेल. हा जो कॅप्चा दिलेला आहे हा या ठिकाणी टाकायचा आणि log in O T P करायचा. Log in O T P केल्यानंतर तुमचा जर मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक आहे त्यावर तुम्हाला एस एम एस येणार आहे, ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. तुम्हाला ओ टी पी येणार आहे तर या ठिकाणी ओ टी पी टाईप करायचा आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसत आहे. लक्षात ठेवायचं, बँक सीडिंग स्टेटस, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ओ टी पी टाकल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करायचं. नो, या ठिकाणी तुमचा आधार नंबर दाखवत आहे, तुमचं बँकेचं नाव दाखवत आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक सीडिंग स्टेटस, तर या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत आहे. तर या ठिकाणी तुमचं हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. जर ॲक्टिव्ह नसेल, इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला ते बँकेत जाऊन तो फॉर्म भरावा लागेल. तर सीडिंगचा फॉर्म मिळतो, त्या सीडिंगचा फॉर्म तिथं बँकेत मागायचा आणि तो फॉर्म भरायचा. दोन दिवसामध्ये या ठिकाणी तुमचं सीडिंग हे ॲक्टिव्ह होऊन जाईल. तर लक्षात ठेवायचं, माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरताना जे बँक टाकलेली आहे तेच बँक या ठिकाणी दिसली पाहिजे आणि ही जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे,
या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. तर अशा प्रकारे तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे की नाही हे चेक करायचं आणि हे कोणत्या अकाउंटला अटॅच आहे, म्हणजे कोणत्या अकाउंटला सीडिंग आहे हे तुम्हाला वर दिसणार आहे. आपण पाहिलेलंच आहे, आपण वर पाहिलेलं आहे तुमचं बँकेचं नाव आणि सीडिंग आहे की नाही आहे हे आपण चेक केलेलं आहे. तर आता यामध्ये लक्षात ठेवायचं, हे तुम्हाला करणे गरजेचं आहे. सतरा ऑगस्टला मोठ्या प्रमाणात भव्य मेळावा पुण्याला आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच दिवशी सर्वांना एकत्रित तीन हजार रुपये पाठवला जाणार आहे पात्र महिलांना. तर आता तुमच्याकडे फक्त सहा दिवस बाकी आहे. तर ज्या ज्या महिलांचा आधार कार्ड सीडिंग नाही त्यांनी बँकेत जायचं, बँकेत फॉर्म मिळतो तर बँकेत जाऊन तो फॉर्म भरायचा आणि दोन दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड सीडिंग केल्या जाणार आहे. तर लक्षात ठेवा, तुम्ही जेवढ्या लवकर हे काम कराल तेवढं जास्तीत जास्त चान्स आहे तुम्हाला सतरा ऑगस्टला पैसे मिळून जाईल. तर काल अमरावतीमध्ये जवळपास सतराशे महिलांची यादी तयार करण्यात आलेली होती आणि त्यांची जे अकाउंट होते सीडिंग नव्हते, त्यांची वेगळी यादी तयार करण्यात आलेली होती. ही फक्त पहिलीच यादी होती. त्यामुळे सतराशे महिला अशा निघालेल्या होत्या की त्यांचे जे अर्ज आहे, त्यांचे जे आधार कार्ड आहे, बँक अकाउंटचे ते सीडिंग नव्हतं. तर त्यांना आता फोन केला जाऊ शकते किंवा एस एम एसद्वारे कळवलं जाऊ शकते. पण तुम्ही फोनची किंवा एस एम एसची वाट न पाहता आपलं आधार कार्ड सीडिंग आहे की नाही आहे हे लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्यायचं. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे हे तुम्हाला कशा प्रकारे चेक करावं लागेल. तर सतरा ऑगस्टला तुम्हाला या ठिकाणी पैसे शंभर टक्के पाठवले जाणार आहे जर तुमचं आधार कार्ड सीडिंग असेल तर. ठीक आहे, तर हा व्हिडिओ प्रत्येक महिलापर्यंत शेअर करा, प्रत्येक परिवारापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.